नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संजय गांधी निराधार योजना तसेच shravan bal yojana याबद्दल अशी महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. तर जी त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ही जी पेन्शन मिळणारी आहे ती आता DBT मार्फत डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या अगोदर ही प्रोसेस वेगळी होती. याच्या अगोदर जी लाभार्थी यादी होती, जी shravan bal yojana तसेच संजय गांधी निराधार योजना जी लाभार्थ्याची यादी होती, ती यादी आपल्या आधी तहसील ऑफिसला जाऊन तिथे जाऊन नंतर तिथं कलेक्ट होऊन नंतर जे येणारे पैसे तिथून आपल्या बँक खात्यामध्ये जमा होत होते. ही प्रोसेस असल्यामुळे विलंब होत होता. आपल्या अकाउंटमध्ये पगार जमा व्हायला, पेन्शन जमा व्हायला विलंब होत होता. आता तो विलंब होणार नाही. आता डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये हे DBT मार्फत हे पैसे, ही पगार, ही पेन्शन जमा होणार आहे. तरी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. पेन्शन मिळायला जो वेळ लागत होता तो वेळ आता वाचणार आहे. फक्त आता दर महिन्याला ही पेन्शन आपल्या DBT मार्फत डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपलं DBT खातं कोणतं याबद्दल पण आपण आपल्या NSB digital Marathi चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपण पाहून घ्या. नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जी मिळणारी जी पेन्शन आहे ती आता दरमहा न चुकता डायरेक्ट आपल्या बँक खात्यामध्ये दरमहा आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपलं DBT खातं कोणतं याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. धन्यवाद.